नमस्कार, स्वागत आहे तुमचं आरव कोचिंग क्लासेसमध्ये. आज आपण NMMSचा पहिला परिमेय व अपरिमेय संख्या हा टॉपिक बघणार आहोत. तर यातला पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणतीही संख्या परिमेय नाही. आता परिमेय नाही हे विचारलेलं आहे. यामध्ये पहिली पाय दिलेला आहे, दुसरं 22/7 आहे, तिसरं ऑप्शन 3.14 आहे आणि तिन्ही पण. आता यामध्ये जर आपण विचार केला तर 22/7 ही परिमेय संख्या आहे, कारण का तर त्याचं रूपांतर P upon Q या रूपामध्ये येतं. जर P upon Q म्हणजे न्यूमरेटर अँड डिनोमिनेटर अंश आणि छेदमध्ये असेल तर ही परिमेय संख्या असते. 3.14 ही पण परिमेय संख्या आहे. ते चौथा ऑप्शन तिन्ही नाही, तिन्ही आपण येत नाही. राहते पाय, पाय ही परिमेय संख्या नाही, ती अपरिमेय संख्या आहे. जर आपण हे सोडवायचं झालं तर हे पाय या रूपामध्ये आहे, म्हणजेच 22/7 याचं जर आपण उत्तर काढलं तर ते 3.14 28 57 या आवर्ती फॉर्ममध्ये येतं. त्यामुळं इथं जर आपण विचार केला तर पाय ही परिमेय संख्या नाही. याचा पुढचा प्रश्न आहे 5.13 1331 333 1 3 3 3 3. आता यामध्ये जर आपण बघितलं, ह्यामध्ये विचारलेलं आहे ही संख्या खालीपैकी कोणता पर्याय अचूक दाखवता येते. 5.313 याचा अर्थ असतो 5.13 13 13, म्हणजे पहिला पर्याय बसत नाही. दुसरा येतो 5.13 1 3 3 1 3 3, म्हणजे दुसराही पर्याय यामध्ये येत नाही. तिसरा पर्याय 5.1333 याचा अर्थ 1.133, म्हणजे हा पण ऑप्शन बसत नाही. म्हणजेच यामध्ये वरीलपैकी कोणताही पर्याय बसत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4. तिसरा प्रश्न आहे, 4 घनांची घनफळे पुढे दिली आहेत, त्यापैकी कोणत्या पर्यायातील घनाचे प्रत्येक बाजू ही अपरिमेय संख्या असेल. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत 1.25 घनसेमी, 144 घनसेमी, 343 घनसेमी, 729 घनसेमी. आता यासाठी आपल्याला घनाची घनफळ माहीत आहे. सूत्र काय असतं? घनाची घनफळ बरोबर बाजू घन.
पर्याय जर एक घेतला तर घनाचे घनफळ 125 आहे. बाजू घन म्हणजे त्याचं घनमूळ घेतल्यानंतर त्याची बाजू येत्या 5, म्हणजे ही परिमेय संख्या आली. दुसरा ऑप्शन आहे 144. आता 144चा जर आपण विचार केला तर 144चं घनमूळ निघते का, तर ते निघत नाही. तिसरा ऑप्शन आहे 343. याचं जर आपण घनमूळ काढायचं झालं तर त्याचं घनमूळ येते 7, म्हणजे ही परिमेय संख्या आहे. चौथा 729, याचं घनमूळ येतं 9, याचा अर्थ ही पण काय परिमेय संख्या आहे. म्हणजेच इथं पर्याय क्रमांक जो 2 आहे 144, याचं घनमूळ निघत नाही, म्हणजे ती कसली संख्या असणार आहे, अपरिमेय संख्या असणार आहे.